नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशभक्तांना स्वराज्य देशा या फेसबुक पेजच्या टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हटलं तर आज सायंकाळी ठीक 6 वाजता आदरणीय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर श्रीकांत शिर्के सर आज आपल्यासमोर शाहिरी पवाड्याचा कार्यक्रम सादर करणार आहेत. नमस्कार संतोष सर, धन्यवाद आपण लाईव्ह आलात. आज मी मार्गदर्शन वगैरे काही करणार नाही, पण आज संध्याकाळी 6 वाजता शाहिरी पवाड्याचा कार्यक्रम आपण देशभक्तांसाठी ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो की सर्वांनी सायंकाळी 6 वाजता येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही नम्र विनंती. त्याचप्रमाणे स्वराज्य देशा या फेसबुक पेजवर आतापर्यंत कमीत कमी 55 ते 60 अशा नामवंत वक्ते, व्याख्याते, लेखक, कवी, गझलकार, अँकर, निवेदक, दिग्दर्शक, कीर्तनकार, शाहीर, शिवव्याख्याते अशा सर्वांनी समाज प्रबोधनाचे आपल्या या स्वराज्य देशा या फेसबुक पेजच्या माध्यमातून सर्वांना उपयुक्त अशी घरबसल्या माहिती दिली. त्या सर्व मार्गदर्शकांना मी स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा हा लाईव्ह कार्यक्रम मी इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.